हॅलो, नमस्कार, जय सद्गुरू. कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कोथिंबीर वडी. मी ही मार्केटमधून चांगली गावरान कोथिंबीर घेऊन आली होती, तर ती स्वच्छ तीन वेळा धुवून घेतली. आणि जर आपण आज कोथिंबीर वडीची रेसिपी बघणार आहोत तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या होत्या. त्याच्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या मोठे, त्याच्यानंतर दोन आल्याचे तुकडे घ्यायचे, बेसन पीठ घेतलं, त्याच्यानंतर तीन चार तीन टेबलस्पून आपण तीळ घ्यायचं आणि दोन मोठे चमचे आपण तांदळाचं पीठ घ्यायचं. त्याच्यामुळे कसं होतं, र-, वडी जी आहे ती चांगली क्रिस्पी होते तांदळाच्या पिठामुळे. तर आपण ते आता मिक्सरला वाटून घेऊया. मिरच्या, त्याच्यानंतर लसूण टाकलं, आता आपण अद्रक टाकलं आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. हे मिक्सरला आपण वाटून घेऊया. मिक्सरला वाटून वाटून घेतलं, अशी फाय अशी पेस्ट करायची त्याची. त्यानंतर कोथिंबीर ही चांगली एकसारखी अशी बारीक चिरून घ्यायची. अशी चांगली बारीक चिरायची. अशा प्रकारे आपली कोथिंबीर पूर्ण बारीक चिरून झाली आहे. सगळ्या ताटामध्ये ती बारीक चिरलेली कोथिंबीर काढून घ्यायची.
आता कोथिंबीरमध्ये बाकीचे जे सगळे जिन्नस आहेत ते सगळे आता आपण त्यामध्ये टाकायचे. एक वाटी बेसन घेतलं आहे. बेसनचं प्रमाण हे कोथिंबीरपेक्षा थोडं कमीच पाहिजे, तरच ते कोथिंबीर वडीला चांगली चव येते. जास्त जर बेसन वापरलं तर बेसन बेसन असं बेसनाची चव जास्त येते, कोथिंबीरचा स्वाद येत नाही. त्याच्यामुळे बेसन पीठ हे कोथिंबीरीपेक्षा थोडं कमीच वापरायचं. आपण हे दोन चमचे आता आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, चांगला क्रिस्पीपणा येतो वडीला. तीन चमचे आपण चांगलं तीळ घेतलं आहे. आता हे आपण जे वाटून घेतलं होतं अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे आपण पूर्ण ह्याच्यामध्ये टाकायचं. आता आपण मिरची टाकलेली आहे ऑलरेडी वाटणामध्ये, तर त्याच्या हिशोबाने तुम्हाला कसं तिखट लागतं त्याच्या हिशोबाने तिखट टाकायचं. पण कोथिंबीर वडी थोडीशी तिखट असली तरी छान लागते. दीड चमचा मी तिखट घेतला आहे. अर्धा चमचा आपण हळद घ्यायची, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा आपण जिरं घेऊया. आणि हा गरम मसाला आहे, अर्धा चमचा घेतला तो पण. तर जे कोथिंबीरला आणि हे मीठ आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. शक्यतो कोथिंबीरमध्ये जे पाणी आहे कोथिंबीरीला त्या पाण्यामध्ये शक्यतो भिजवायचं. आणि हे जे मी सांगितलं ते सगळं परफेक्ट मेजरमेंट आहे कोथिंबीर वडीचं.
कोथिंबीरला जे पाणी सुटतं शक्यतो त्याच्यामध्येच ते भिजवून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं की थोडंसं अजून बेसन पिठामध्ये ॲड करायचं असेल तर थोडंफार ॲड करायचं. आणि चांगले त्याला शालो फ्राय मस्त तेलामध्ये आपण करायची.
अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.